गोळा करतो आता ह्यो कचरा, संध्याकाळी जाळायचा आहे कचरा. सगळा कचरा एका जागा गोळा केलाय. संध्याकाळी आता काडीपेटी लावायची, काडी आग लावायची. हे 10-15 दिवसाला जाळी तुम्ही कचरा. आता हे दुकान बंद करून सगळं गाडीवर ठेवून जाणार आहे मी घरी. सगळं आवरतो आता हे दुकान सगळं आवरतो. तर चला माझ्या भाऊ बहिणींना लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मराठी भावाला. तर बाय बाय. संध्याकाळी पण बाजार चालू आहे, अजून काय संपला नाही बाजार. आज 7-8 वाजेपर्यंत बाजार चालू असतो. रगडा खायला आलोय, खूप भूक लागली, रगडा खातोय. रगडा खाल्यानंतर जाणार आहे घरी.
नतुल्या एक पोरगी, दोन पोरी, चालूला एक पोरगी, एक पोरगी आणि बारक्याला दोन पोरी गोरखला. हा. आता अमोलचं होईन आमच्या दिवाळीच्या नाहीत उन्हाळ्यात.
तोंडात गेला
काय अमोलचं कुठं लग्न दिलंय? काय जमायचं नाही अजून?
रविवार आहे बाबा, आज रविवार.
जरीच नाही बाबा. आता तिची आई बाप पार्टी केली होती त्यांना त्यांना जमला बरं आहे का?
अण्णाच्या इकडनंच करायचं.
आता एवढ्यात आलतो द्वारकाकड, आता चाललो घरी परीला घेऊन. एन बाय
दादा कांतिक, दादा कांतिक पप्पा.
पिल्या बस मागं, चल चल जा. हॅलो भावांनो, माझ्या बहिणींनो, कशा आहात तुम्ही माझ्या बहीण भावांनो? आत्ताच मी घरी आलोय. पिलूची पण कटिंग करायची होती पण नाही केली, आत्ता मागं केली ती म्हणून परत नाही केली. परीची केली कटिंग, परी आत्ताच आली,
परी परी
परीला घेऊन आत्ताच आलो आम्ही.
थांबा, परीला घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो कशी कटिंग केली. परी बाबाला तिकडे दाखव ना. परी बाबाला दाखव.
परी काय करते काय माहीत. जेवण केलं का तुम्ही माझ्या भाऊ बहिणींनो, कशा आहात तुम्ही?
हे बघा कटिंग केली आणि परीच्या मागून बघा.
सकाळी परी कटिंग परीची करून आणली. दिवसभर लय येड्याने करतात लेकरं, त्यांना सांगितलं तरी कळत नाही. कशात काय माहीत लेकरं समजत पण नाही, लय येड्याने करतात. हाणू वाटत नाही लेकरांना, हाणलं की रडतात, त्यामुळे हानीत पण नाही. दिवसभर दुकाना दिवसभर दुकानात लय काम असतं आणि त्याच्यामुळं काय घरी येता येत नाही दिवसा. तर भाऊ बहिणींनो, तुम्ही काय काम करतात काय नाही कमेंट सेक्शनमध्ये मला बोला तुम्ही खाली. मी काम करतो सीट कवरचं, म्हणजे जे मोटरसायकल असतात ना त्यांच्या गाड्यांचं, म्हणजे मोटरसायकलचं मी सीट कवर बनवतो. आणि हे जे घर आहे ना, हे घर, तर हे माझ्या भाऊ बहिणींनो हे रूम रेंटवर आहे, म्हणजे भाड्याने हे घर. हे काय माझं स्वतःचं नाही आहे नाही का. म्हणजे काही भाऊ बहिणीला वाटत असेल की हे घर स्वतःचं, माझं स्वतःचं घर नाही आहे, मी भाड्याने राहतो. याला पण भाडं भरपूर आहे. पण साध्या रूमा काही भेटत नाही, मी बघितल्या, म्हणजे 1000 रुपये भाड्याच्या, 1500 रुपये भाड्याच्या, पण रूमा काही भेटत नाही भाऊ बहिणींना. मग ते याला द्यावं लागते भाडं समजा, काम चालतं घरात समजा. ती बनवते टाके कवर, बॅगी, वाईफ बायको बनवते, त्यामुळं मग मोठी रूम लागते म्हणजे नाही का.
दादा पिऊ नाही.
देवाच्या कृपेने बरं आहे व्यवसाय पण. ही परी परी आहे 3.5 वर्षाची आणि पिलू आहे ह्यो 9 वर्षाचा,
9 नाही 10 वर्षाचा असेल. हो. 10 वर्षाचा खरं.
काय 10 वर्षाचा आहे का? 10 वर्षाचा असं नाही. तर आता मी करतो मग जेवण भाऊ बहिणींनो, मग परत भेटू आपण. मी परत तुम्हाला बोलन. तुम्ही पण करा जेवण, भूक लागली असेल.
वत कपड्यावर पाणी वत.
हा काय लय ओरडते दिवसभर, येड्याने करतात. आई एक एकूण आणि ती पोरगी एक एकूण, मला पण लय येड्याने करतात. मी तर सकाळी बिना जेवताच गेलतो, जेवणच नव्हतं झालेलं, बिना जेवता गेलो मी सकाळी. मग बाहेर जाऊन वडापाव खाल्ला, हाणून गेली मला, लय लागलं. हा काही छातीत हाणलं तिने मला, अशी हाणती. मी काय नाही बोलत. आधीच एकतर माझ्या भाऊ बहिणींनो पोरांना बायका भेटणार. आता माझे किती माझे मित्र पण आहेत माझ्या वर्गातले, त्यांना बायका भेटणार आणि काहीच होईना. आणि हिच्या संग जर हाणमार केली, आता मला तर हाणता येतच नाही, पण हिला जर हाणलं आणि ही जर सोडून गेली तर काय करायचं? त्याच्यामुळे मी त्याला हानीत नाही. तर कसे बघत जाते. तर चला भाऊ बहिणींनो, तुमच्या भावाला तुमचा सपोर्ट असू द्या. तुम्हीच आहेत मला, मी तुम्हाला. तर माझ्या बहीण भावांनो, कशी अडवणी करते परी बघा ना, कशी करते अडवणी. अयो परी ब्रेसलेट उठलं, कडर उठलं हातातलं. कशी अडवणी करते बा. अगे चोना लागलं का? लागन तसं उड्या नाही मारावं. उड्या मारू नये बाबू. जा पाणी पिणं, तुला गुचका लागलं, जा जा बाई सोना. तर कशा आहेत माझ्या बहीण भावांनो? आता परी कशी खेळत होती माझ्या संग. त्याचा पिलो कसा हसतोय आता, कसा हसतोय पिलो.